बातमी प्रशांत कोरटकर संदर्भात. प्रशांत कोरटकरचा शोध युद्ध पातळीवरती सुरू आहे. न्यायालयाने कोरटकरला अटकपूर्व जामीन नाकारला होता. कोल्हापुरातील पोलिसांचं पथक त्यांना शोधतंय. नागपूर पथकाने कोरटकरच्या घरी छापा टाकलाय. कोरटकरची पत्नी पल्लवी कोरटकरने जबाब दिलेला आहे. प्रशांत कोरटकरचा शोध युद्ध पातळीवरती सुरू असल्याचं समजतंय. कोल्हापुरातील पोलिसांचं पथक नागपूरमध्ये पोहोचलेलं आहे. या पथकाने कोरटकरच्या घरी छापा टाकलेला आहे. तर त्याच्या पत्नीचा जबाब देखील नोंदवण्यात आलेला आहे. कोरटकरची पत्नी पल्लवी कोरटकरचा जबाब नोंदवलाय. प्रशांत कोरटकर हा अटकपूर्व जामीन नाकारला गेल्यामुळे फरार झाला होता आणि त्यानंतर आता त्याचा शोध युद्ध पातळीवरती सुरू आहे. कोल्हापुरातील पोलिसांचं पथक नागपुरामध्ये पोहोचलेलं आहे आणि त्यांनी नागपूरमध्ये प्रशांत कोरटकरच्या पत्नीचा पल्लवी कोरटकरचा जबाब नोंदवला आहे. इंद्रजित सावंत यांच्या संदर्भात प्रशांत कोरटकरने केलेल्या वक्तव्यानंतर तसेच महापुरुषांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र त्याने अटकपूर्व जामिनासाठी याचिका दाखल केली होती. हा अटकपूर्व जामीन कोल्हापूर सत्र न्यायालयाने फेटाळल्यानंतर प्रशांत कोरटकर पुन्हा एकदा फरार झाला होता आणि त्याला शोधण्यासाठी शोध मोहीम सुरू आहे. युद्ध पातळीवरती त्याचा शोध घेतला जातोय. प्रशांत कोरटकर पुन्हा एकदा फरार झालेला आहे आणि त्याचा शोध घेण्यासाठी म्हणून कोल्हापूर पोलीस सक्रिय झालेले पाहायला मिळत आहेत. नागपूर मध्ये त्यांचं एक पथक पोहोचलेलं आहे आणि कोरटकरच्या घरी छापा टाकण्यात आलेला आहे. त्याच्या पत्नीचा पल्लवी कोरटकरचा जबाब देखील नोंदवण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत नागपूरहून जोडले गेलेले आहेत. हितेश, कोल्हापूरमधलं पोलिसांचं पथक हे नागपुरामध्ये प्रशांत कोरटकरच्या शोधासाठी पोहोचलेलं आहे आणि त्याच्या पत्नीचा जबाब नोंदवण्यात आला असं समजतंय. काय अधिकचा तपशील आहे?
नक्कीच काल जे आहे कोल्हापूरचं पथक जे आहे नागपूरमध्ये दाखल झालेलं आहे आणि कोल्हापूरच्या राहते घरी जे आहे हे पथक पोहोचलेलं आहे आणि तिथे त्यांच्या कोरटकर यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांच्याशी त्यांनी जे आहे चौकशी केलेली आहे आणि त्याचप्रमाणे कोरटकर जे आहे ते घरी नसल्याची माहिती त्यांच्या पत्नीकडनं पथकाला देण्यात आलेली आहे. मात्र प्रशांत कोरटकर अजूनही पोलिसांच्या ताब्यात जे आहे ते आलेले नसल्याची माहिती जी आहे ती प्राथमिक आपल्याला मिळत आहे. आणि ज्या पद्धतीने मागील महिन्याभरापासून जे पोलीस प्रशासन आहे ते कोरटकरला शोधण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र प्रशांत कोरटकर अजूनपर्यंत पोलिसांच्या हाती आलेला नाही अशी जी माहिती आहे ती प्राथमिक मिळत आहे. जान्हवी,
हितेश, प्रशांत कोरटकरच्या पत्नीचा जो जबाब नोंदवण्यात आलेला आहे त्यामध्ये अशी काही वेगळी माहिती पोलिसांना मिळाली आहे की ज्याच्यामुळे त्यांचा शोध मोहिमेला एक दिशा मिळेल?
नक्कीच प्रशांत कोरटकरच्या पत्नीकडनं तर पोलिसांना कुठलीही शोध मिळण्यासाठी माहिती मिळाली नाही.
जी
मात्र हे जे पथक आहे कोल्हापूरवरून आलेलं ते नागपूरच्या सायबर पोलिसांच्या मदत घेण्याकरिता जे आहे सायबर पथकाकडे जे आहे पोहोचलेले आहेत आणि सायबर कडून त्यांचं जे CDR आहे किंवा त्यांचं जे लोकेशन आहे ते घेण्याकरिता जी आहे मदत कोल्हापूर पथकाने नागपूर सायबर कडून मदत मागितल्याची माहिती जी आहे ती प्राप्त झालेली आहे.
जी
जान्हवी.
जी धन्यवाद हितेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.